नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, मानवत या ठिकाणी कापसाचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत, तरी शेतकरी मित्रांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीस आणावा. चला तर मग आपण कापसाला काय दर मिळाले बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला दर मिळालेला आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार तीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा रेंटच कापसाला दर मिळत आहे सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील पावती सेलो या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार तीस रुपये क्विंटल आणि रेंटच कापसाला दर आहे सात हजार.